वसई पूर्व परिसरात एका व्यक्तीने प्रेयसीची निर्घृण हत्या केली. प्रेयसीच्या हत्येचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. आरोपीने लोखंडी रॉडने वार करून तिची निर्घृण हत्या केल्याचे या व्हिडिओत स्पष्ट दिसत आहे. वसई पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे.
त्या मुली मुलीचं आणि त्या मुलाचं प्रेमसंबंध होते. मुलगी नालासोपारा पूर्व इथे राहायची. तो मुलगा आरोपी जो आहे तो आरोपी आणि ती मुलगी दोघंही पूर्वी शेजारी शेजारी राहायला होते. त्यांची एक दुसऱ्याशी ओळख होते. गेल्या काही वर्षापासून त्यांचे प्रेमसंबंधही होते. परंतु ते प्रे गेल्या साधारण एक महिन्यापासून त्यांच्यामध्ये वादविवाद सुरू झाला होता आणि मुलाचा संशय होता की मुलीचं दुसरीकडे कुठंतरी प्रेम प्रकरण चालू असावं. त्याचा राग धरून त्या मुलाने आज त्या रागाच्या भरात मुलीला एक मोठा इंडस्ट्रियल पान असतो, नटबोल्ट टाईट करायचा, त्या पाण्याने डोक्यात घालून डोक्यात पाण्याने कंटिन्यू मारून जागेवर तिला तिला मृत्यू केलेला आहे. टोटल ती चौदा ते सोळा वार केले असतात. पोस्टमार्टम चालू आहे, परंतु बरं डोक्यावरती मल्टिपल वार आहेत. तेच कारण आहे, दुसरं काय नाही, प्रेम प्रकरणातूनच ते हे झालेलं आहे. अफेअर एक दुसऱ्याशी असणार. मुलगी एका खाजगी इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये खाजगी जॉब करायची, मुलगाही खाजगी नोकरी करायचा, दोघंही खाजगी नोकऱ्या करायच्या. आरोपीला चौकशी कामी ताब्यात घेतले, पुढची कारवाई चालू आहे. नाही, एकत्र नव्हते, शेजारी शेजारी राहत होते पूर्वी. मी लोकांना आवाहन करतो की अशा घटना घडल्या तर लगेच पुढं झालं पाहिजे आणि त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. दुर्दैवाने तसा प्रकार झाला नाही, नाहीतर मुलगी वाचली असती कदाचित. आता मर्डरचा तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालेला आहे आपल्याकडे.